काम तरी चालू केलेलं आहे. भाजीचं काम हा, भाजी बिजी काढून ठेवलेली आहे, सगळी बसली आहेत जेवण पण. बाकी सगळी आमची माणसं इकडे, गाडग्यांची माणसं.
हरीचा हरी हर ह्या जरी नाव मुका दिला तरी होणार. हे आज जे अजूनही भजन पूजन चालला म्हणून कुठेतरी आम्ही ते जिवंत आहोत. आणि तू सांगल्यास तसा करा नाही तर मग आई घर माझी म्हणते की आई घर.
चाय देतात चाय. तर आतमध्ये पोचला, बघू शकता गाण्यात थोडंसं विश्रांती घेतलेली आहे. सो म्हणून आपल्याला चान्स भेटला. सो हे बघ, हळदी कुंकू सायंकाळी 7 ते 7 भजन, रात्र 7 ते 10 लहान मुलांचं रेकॉर्डिंग आहे आणि रात्री 10 वाजता डबल बारी आहे. सो दिनेश वागरेकर आणि बुवाशी उदय पालकर अशी डबल बारी रात्री 10 वाजता. सो नक्की या. चला आता मित्रांनो, समोर सगळं काम बघ, तयारी चालू आहे. यांचा काय चालू आहे मित्रांनो? यांची तयारी चालू आहे.
व्हिडिओ कॉल करू तुला.
मिरची कापता, काय घालता?
सामान जरा का.
<laughs> असू दे असू दे, चालू केलं नाही सध्या. असा वाटाणे बिटाणे भिजत घातले नाही ते बघा. जा परत काका तुळशी काय घालतात, फुलं फुल घालतात. ऑलरेडी भाजी अशा टाकलेली त्यांनी, कापलेली आतमध्ये म्हणतात होय ना,
आणता आणता थांब आणता.
दाखवूक जातात
आणि आता भाजी टोपली धंदा. उघड उघड उघड. फ्लावर आणता, फ्लावर आणता.
सगळं दाखवू जा. ओके, भाजी चिरूची आहे, भाजी चिरूचं पण काम बाकी आहे त्यांचं. कोथिंबीर ही बघा, एक भाजी मावशी आला बिला आणि लसूण.
हा आलं पेस्ट केल्या नी रात्री.
तो मस्त सगळे भाजी भेटले झाले, सगळे आमका आणून दिलेले आहेत औषधी या काय काय येतात त्यांका वाटलं एवढाच लोक सांगा. हे बघा कोथिंबीर विथिंबीर इकडची भाजी, इकडे सगळं ऑलमोस्ट भाजी असं. हे बघा काम तरी चालू केलेलं आहे. भाजीचं काम हा, कारण की एकच भाजी आहे. हे बघा वाटाण्याची असं नाही बरं दे.
असा म्हणजे भाजी.
8:30 3:30 वगैरे सगळं तयारी वगैरे करून ठेवल्यानी, भाजी वगैरे सगळं कापून विपून ठेवल्यानी, भाजी बिजी आणून दाखवीत पण होती पांड्याची आहे आणि तिकडे काकी दुसरी. सो मस्तपैकी असं माहोल. अजून थोडीशी माणसं येऊची आहेत. 8:30 लवकरच येलो मी, मग लवकर मला जाऊचा होता बाजारात, म्हणून मी लवकर तिकडे जाऊन तुमका दाखवलं की तिकडे काय तयारी चालू आहे वगैरे सगळं ऑलमोस्ट सगळं डन आहे. जेवण फक्त बनवूचा. सो मित्रांनो मस्तपैकी असं व्हिडिओ होतो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून जर सबस्क्राईब करायचं नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो जाता आपण बाजारात. सो बाजारात जाऊसाठी आपण गेला होता शाळेकडे. आज शनिवार आहे, त्याच्यामुळे 17 तारीख आणि शनिवार असल्यामुळे आज जरा म्हणजे शाळा सकाळची आणि आज तारीख 17. मगाशी बोलत असताना ऐकलं नसाल तर. आणि आज डबल बारी पण आहे. सो तुमका ते दाखवते मी. सो आज डबल बारी पण असा. सो आपण संध्याकाळी मस्तपैकी सगळं येऊ कवरचे तुला मी शाळेकडे असा सिंधू स्वाद आणि आराध्य कांदे बिंदे कापलेलो असा. आणि आपल्या काय बनता, भाजी बनता ना, काय हुसळ, ओके हुसळ बनता. हा मटकीची,
हा
मटकीची उसळ बनता ही बघा. हा आणि मांजूर बघा, बारक्या कोणता बारक्या एकदम वा मांजर पाळलेली सगळे 4-5 मांजर आहेत विमल आंटी.
आमचा
आम्ही आंटी विमल आंटी त्यांका म्हणता, पण आम्ही मेला अरे बापरे पिक्चर.
सोन्याच्या मांजूर माझा मेला.
तर विमल काकीन म्हणजे आमचो आम्ही तिका ॲक्च्युली काय म्हणतो दादा म्हणते, वहिनी म्हणा काय ॲक्च्युली.
मांजूर मेला.
आम्ही त्याका विचार आता दादा म्हणतो, तो वहिनी म्हणतो, आम्ही काकी किंवा आंटी म्हणतो. वडापाव दाखवत आहे वडापाव. आणि अगडे बघा हा उसळ उसळ मस्त की उसळ तयार झालेला. आणि अगडे वडापाव, वडापाव भारी असतात यांच्याकडे. मग वहिनीकडे वडापाव भारी असतात.
उरलेला.
आमचाच असता या दुकान आमचाच, आम्ही तिकडे फिरत असतो. ए बारक्या बघ कसा फिरता. ए खाई गेला आता ये हे चावता काय? अरे ए आता ए ए ए ए ए ए खाई गेला तर बघा, तर बियाला मगा. मित्रांनो आता भेटलं समीर भेटलं आणि आपण जातो आता बाजारात. मस्तपैकी असो माहोल आज थंड थंड वाटत ना. आपण समीर बघा इकडे बघा चालू केलं आपण आता जातो बाजारात. चला जाऊया बाजारात. तर नमस्कार मित्रांनो, इकडून ह्यो जो रोड आहे ना इकडून खाली असं जाऊन रोड बनवतो असा, कारण की ह्या पूल आणि पुढचा पूल म्हणजे आमचा सापळ्यांकडचा पूल, हे आमचं मेन पूल, त्या पूल दोन पुलं जोडले बघा. आणि असं असं करून आणि असं वरती आणून प्लॅन असा त्यांचं. सो या झाला तर ना ह्या पूलचं काम चालू झाला तर फक्त मोठे गाड्यो बंद होते रे, फक्त ST ठेवू चालू आणि बारकी छोटे मोठे गाड्या चालू ठेवतो असं त्यांचं प्लॅनिंग असा. पण तुमका पुढचं पण दाखवते. आमका आज बाई काका भेटलेले असत खूप दिवसानंतर, चालल्यात कामावर ते पण. चला ते. आणि ह्या पुलाचं काम करूचा, इकडनं रोड काढूचा, तर पुलाचं काम करूचा, ह्या पण पूल करूचा आणि इकडनं असं काढूचा असं प्लॅनिंग आहे. बघूया त्याचा, याचा अजून कन्फर्म माहिती नाही काही ना, पण काढूचा. तर मित्रांनो चालला आता आपण बाजारात आणि मी खाली जातोय. तर चला खाली जाऊन आपल्या सोडतो. तरी समीर काढा. तर मित्रांनो जाऊया आपण आधी चाय बी पिऊया सकाळ सकाळी, त्यानंतर जाऊया आपण काम का. चला आमचे बाबू काका आणि आमचे दुसरे काका चाय देतात, मग चाय दिल्याने चाय घेऊया. बघा. तर मित्रांनो एकूण 7 मिनटं झाली आणि आपण आता जस्ट बाजारात नाही गेलो आणि आपण आता जाऊया आरती. आरती चालू झाली आहे तिकडे. सो आपण मस्त मस्त आरती बघू शकता, इकडे आरती, आरती चालू झाली आहे, आवाज येता तुमका. तर मित्रांनो जाऊया आरतीक जाऊया, पाया वगैरे पडूया, जेवूया वगैरे. तर चला तर मित्रांनो जाऊया तिकडे आरती. कसं काय माहोल तुमका.
ठिकाणी सालावाप्रमाणे पूजा त्यांनी केलेली असा ती आपले मान्य करून घे. सर चुका ते माफ करा. त्या कुटुंबात संभात म्हणून एका मतान एका कार्यक्रम करणार असत त्यांना कोणत्याही त्रास होणार नाही. खाते पटवून दे, सर्व प्रकारे कल्याण करा. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. गणपती बाप्पा
माईक दे पण संपला त्यांचा, माईक दे पण संपला. ही महिला मंडळी इली आहेत सगळी काय बी पडूक. चिन्ह आता कंटाळलो म्हणता नाही आता जातंय मी जातंय म्हणता. बाकी सगळे दिवलो आणि आणि बालको आमचो पांडू म्हणत्या नील नील ना नाव तुझा? होय होय म्हणता, होय होय. आता आता का समज नाव काय आता चालू आहे यांचं. त्यानंतर जेवण, आता जेवण वाटतले.
100 रुपये. ज्ञानदेव सावंत यांच्याकडून 100 रुपये.
भाजी बिजी काढून ठेवलेली आहे, सगळी बसली आहेत, जेवण बिवण व्यवस्थित केले नी.
जयदास श्रीधर लाड जीवा पाटील व्यापारी यांच्याकडून 500 रुपये आणि श्रीधर मारुती घाडगे यांच्याकडून 111 रुपये.
हा डाळ बी डाळ दाखवता बघा, डाळ दाखवता, डाळ बी सगळी काढली आणि इकडे भाजी हा
देणगी स्वरूपात आमच्या मंडळाला प्राप्त झाले आहे.
भाजी वा वा वा. इकडे काय
तरी सर्व देणगीदारांचे मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आणि आभार मानतो.
सांबार आहे काय? नाही, ही भाजी आहे, ही पण भाजीचा भाजीचा. इकडे भात काढतात ते काका सकाळपासून होते जेवण वगैरे करतात सगळे आणि सगळे बाकी सगळे मदत करतात.
धन्यवाद.
झालं आता फक्त वाढूचा. तर मित्रांनो हे सगळे जेव केलेले आहेत. हे ठीक आहे, ह्या दोघांचा ठीक आहे. तुझा काय हा? जा तकडे वाय जरा काम बिम करू जा. आता पत्र वाढू जा. चल चल उठ चल. मंडळाचा माणूस असतो तू, कशा ग मंडळाचा माणूस? चल तकडे. अजय त्याची मजा गेला. जा तकडे जा, काम करू लाग वाय जरा. इकडे वाढतात बघा सगळेजण. जेव गया जेव गया. हे माणूस मला माहिती नाही कोणते. हा हे ओळखीचे, हे सगळे अकडे सगळे ओळखीचे. हे सगळे हे वैभव भावेश हे सगळे ओळखीचे ते बघा, अकडनं सगळे ओळखीचे आहेत. तर आई सगळे मंडळी बारकी बारकी सगळे जेवक बसतात. ते वाढतात सगळे. बायका बसली म्हातारी माणसं आणि बाकी सगळे जेवचे इकडे माणसं बसलेली आहेत ऑलरेडी. सुनील काका म्हणतो आता सगळेजण बसली आहेत. जा हे जेवण वाढतात.
ते इथे देणगी प्राप्त झाली आहे.
ऑलमोस्ट जेवण झाला.
तरी सर्व देणगीदारांचे मी मंडळाच्या वतीने
होय संतो काका नाही बसून जाऊन दे.
सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो.
बाकी सगळी आमची माणसं इकडे, ही गाडग्यांची माणसं.
धन्यवाद.
अरे आमचा माणूस परब परब काका सगळे मग सगळे ओळखीचे आहेत. ते सुनील काका वगैरे. हा तो आता सोडतात गाडी. चला रे जेवा, चला जेवा जेवा. माझा काय या मी असंच ठेवतले उभो कॅमेरा लावान, मी लाईव्ह चालू घालतले. नको जेवू आमका काय बोलते जाऊ नको जेव. मी चालू ठेवणार कॅमेरा. मी मला विषय नाही आता चालू घालणार मी कॅमेरा चालू हा.
गो आता बघ वर. हाय.
हां जेवा. हे विराज हा पायापडा गेले ते दोघं जण.
कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.
एकाचा लगीन ना एकाचा होऊचा, एकाचा लगीन ठरलेला एकाचा होऊचा.
महाप्रसादाचे सर्वांनी आस्वाद घ्यावा.
होऊ दे रे बाबा महाराजा.
यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला की लाड यांच्याकडून 200 रुपये देणगी आलेली आहे.
आणि काय काय जेव्हा सांगा, डाळ भात भाजी अजून सपत नाही बघा. अकडची पंगत सपली तरी यांचं जेवण अजून सपत नाही.
उत्तम लाड यांच्याकडून 200 रुपये आणि
जेवले एवढीच असतं तरी पण त्या हळूहळू जेवतात.
गिरीश यांच्याकडून 210 रुपये देणगी स्वरूपात आम्हाला प्राप्त झालेले आहे.
नाही भात तुम्ही एकदाच घेतलाच पण त्या हळूहळू जेवताच.
तरी सर्व देणगीदारांचे मी मनापासून आभार मानतो आणि
चला पाच जेवा, असा जेवत नाही, पाच जेवचा असता. पाच पंक्ती का तुम्ही पटापटा जेवा. इकडून संत्या एकाने आणि तिकडून पांड्यान घेतल्याने येत हातात झाडू आणि मारतात. आणि त्यांचा आता आपण जेवूया. ऑलमोस्ट थोडीशीच रवले नवले आहेत आणि बायका तो जेवचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, बाकी इकडे बसलेत भाऊजी वगैरे आणि मी पण आपलं आपण अगडे बसलोय. ती कोणा आपण अगडे बसलोय.
चला खाऊया, जेवूया, जेवता करूया, जेवूया. पण आमचं वाढता.
त्यामुळे सर्व उपस्थित भाविकांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती.
ए चिनू, आमचे चिन्मय साहेब वाढतात इकडे जेवण, इकडे बसल्यात. अरे ओमकार बाली दादा, बाली दादा ओमकार.
उपस्थित सर्व भाविक रसिक व सर्वांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
वा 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 बस नको का थोडीशी बाबा वाढ, परत परत तुका येऊ नको, कष्ट नको.
महापुरुष प्रसादिक भजन मंडळ Phondaghat Kankavli मासमळा यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी 8 आणि 17 जानेवारी शनिवार रोजी श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केलेली आहे.
इकडे इकडे पाणी बिणी वाढतात. आता जेवूया आपण. अरे आमचं कधी काढणार तू? काय आम्ही आता काढतो काय आता ना, आपण आता जेवता. माझे जेव जातात, जेव वाढता होता बसला.
श्री सत्यनारायणाची महापूजा इथं संपन्न होईल.
मित्रांनो बसला आपण जेव, जेव वाढता सगळेजण.
महाआरती झाली.
<laughs> होय होय, दाखवूया दाखवूया.
महाआरतीनंतर आता महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे.
हा शबास. हा
महाप्रसादाचा सर्व रसिक भाविकांनी आस्वाद घ्यावा.
मित्रांनो झाला बघा. हा ते दिसतात दिसतात हे दोघोले बघा.
उपस्थित सर्व रसिक भाविकांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
उत्तम दादानी हा घेता माझो धर बाबा.
ज्या ज्या देणगीदारांनी देणगी स्वरूपात, साहित्याच्या स्वरूपात, सहकार्याच्या स्वरूपात आमच्या मंडळाला मदत सहकार्य केले आहे त्या सर्व भाविकांचे, देणगीदारांचे, सहकार्य करणाऱ्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आणि आभार.
तू काय धरू नको, असा धर.
मंडपाच्या बाहेर जे भाविक जेवणाचे राहिलेले आहेत त्यांनी मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा.
तर मित्रांनो आमका भाजी आणि पत्रावळी काय दिला.
जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. महिला तिथे बाहेर बसल्या असतील, महिला असतील,
पाणी आता चालू पण केल्या आणि चार घास खाल्यान पण गडबडीत. आमच्याकडे काय नाही, आमच्याकडे तर भात येऊचो.
आजूबाजूला जे भाविक थांबले आहेत त्या सर्वांनी वाडीतील ग्रामस्थांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा.
तर मित्रांनो सगळे जेवतात, आपण पण जेवूया. सो जेवूया नंतर मग जाऊया. सो चला जेवण घेऊया. बाकी सगळे तिथपर्यंत काम जेवण झाला भेटला, जेवूया आपण.
महाप्रसाद सुरू आहे.
तो पण तो ओमकार आणि माझ्यामध्ये तो एकदा भात खाऊन झालो आम्ही खाईपर्यंत, आम्ही आत घालीपर्यंत.
आमका पहिला वाढल्यानी.
तर जेवूया आम्ही आता. हे भविष्य नवीन राहणार कुत्रे आहेत. हे काय तो वाईट वाईट ये येत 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 येता येता परफेक्ट. तो अजून तसं येत नाही वाटतं नाही रे. ए तो लहान हा नवीन कुत्रू. ह्याचं नाव काय ठेवलं? नाव नाही अजून, काय नाव ठेवलं नाही. दुसरं काळं तुमका दाखवतो थांबा. इकडे बसला बघा बघा बारको बघ किती. ए
धावलंच की तुझ्या पाटणा येतो तो.
<laughs> ए हो एक <laughs> दोन कुत्रे आहेत. मी जाणार ना ते <laughs> ते बघा.
हे पाटणा येलो. ए बाबा चल पाटणा करू घराक जायचो आमका.
हरीचा हरिहर ह्या जरी नाव मुका दिला तरी होणार. हे आज अजूनही भजन पूजन चालला म्हणून कुठेतरी आम्ही ते जिवंत आहोत. आणि तू सांगलंस तसा करा नाही तर मरा, फालतू केला तर नक्की मर. सांगतो वाय जरा बोला घ्या, बोला घ्या, म्हटलं बोला घडतच नाही ते, तो बोला तितक्या बोलतलय. असू दे, भजन करूया. ह्याका खूप झाला तितक्या. सोमादाजी यांचा नातू हनुमंत लाड यांच्याकडून हे बहुमोल पारितोषिक आलं आहे. श्रीदेव डुंगोकमला भजन.
मोबाईल हॅलो जास्त शार्प झालो.
येऊ लागली ना तर बाबा नक्की चुकतो. ह्या तो अगोदर मास्तर समजत. आई आई घर बघ, माझी म्हणते की आई घर बघ, जगन घरोबर होतो.
चाय देतात चाय. इकडे सगळे चायचं चालू आहे.
त्याच्यात मी आता राहिले की सगळं भुजबळ बघ.
चाय देतात कंटिन्युअसली. वाजल्यात बरोबर 1:15.
मी लावलंय त्याका, त्याच्यात पुस्तकात नाही होता छगन भुजबळ किंवा उदय पारकर बघ, या पुस्तकात नाही होता.
आणि इकडे चालू आहे सगळा. कॅमेरा लावलेला होता. चालू आहे सगळा.
त्याला मी लावलंय का उदय पारकर बघ, छगन भुजबळ बघ. छगन भुजबळ ओळखला आणि ते जाणकार असले मग त्यांचं नाव ढकललंय.
तू दिसत नाही थांब.